आजपासून डिसेंबर महिन्याच्या लाडकी बहीण योजनेच्या वितरणाची सुरुवात आदिती तटकरे ऑन लाडकी दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश असणार आहे परंतु ज्या महिलांना आधार कार्ड सिडिंग मुळे वंचित राहावं लागत होतं त्यांच्या आधार सिडिंग झालेल्या महिलांच्या खात्यात सुद्धा हे पैसे आजपासून मिळून जातील पुढील येत्या चार ते पाच दिवसात टप्प्याटप्प्यानं याचं वितरण होऊन जाईल दोन कोटी चौतीस लाख पुढच्या महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे लाडक्या बहिणींना याचा लाभ राज्याच्या तीन लाडक्या भावांमुळे मिळत आहे मिळालेल्या लाडक्या ला बहिणी योजनेचा वापर कुटुंबासाठी आणि घरातील सुख समृद्धीसाठी करण्यात यावा डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर वर ला रोजी आपण शेवटचं डी बी टी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेच पण ज्या महिलांना आधार सीडीमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्यासुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांनासुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्यानी आपण या लाभाचं वितरण करणार आहोत आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षापेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरण ची सुरुवात केलेली आहे सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोचणार आहे माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल आपल्या कुटुंबासाठी असेल स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा आपल्या सगळ्याजणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते धन्यवाद